नमस्कार मैत्रिणींनो, Suprabhat चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज तुम्हाला अगदी गावाकडचे आमच्या नगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध अशी मासवडी हे एक डिश आहे स्पेशल, ती दाखवते. आपल्याकडं पाहुणे आल्यानंतर जसं आपण पुरणपोळी बनवतो तसं मासवडी पण ही पाहुणे आल्यानंतर खास असा हा पदार्थ असतो. तर चला आज मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते. तर त्यासाठी हे साहित्य मी घेतलेले आहे. तर आपल्याला सारणासाठी हे दोन कांदे, एक वाटी सुकं खोबरं, थोडेसे शेंगदाणे आणि तीळ. तीळ जरा मी जास्त घेतलेले कारण की ही तिळामध्ये छान लागते. एक वाटी आपली खसखस, हे हिंग घेतलंय थोडंसं, आणि अर्धा एक चमचा खसखस, थोडासा लसूण, कोथिंबीर आणि हे लाल तिखट, मीठ, गरम मसाला, हळदी पावडर आणि धना पावडर. तर आता हे आपल्याला हे झालं आपलं सारणचं. तर आपल्याला त्यासाठी आवरण पण बनवायचं आहे. तर त्यासाठी मी हे दोन वाट्या बेसन पीठ घेतलेले आहे. ह्या दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलं आणि आपल्याला त्याला वाटप म्हणून आपण ही हिरवी मिरची, जिरं आणि लसूण. आता हे आपलं आवरणासाठी झालं. तर आमटी पण आपल्याला ह्याच्याबरोबर बनवायची आहे. तर आमटीसाठी एक कांदा, लसूण, थोडंसं आलं, दोन हिरवी मिरची, सुकं खोबरं, जिरं, हळद, लाल तिखट आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर. तर आता आपल्याला सुरुवातीला आहे ना हे सगळं आपण भाजून घ्यायचंय. तर आता आपण सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मी कमीच घेतलेले आहे, अर्धी वाटी. शक्यतो ह्या रेसिपीसाठी आपल्याला तीळ जास्त लागत असतात. तर मी हे शेंगदाणे आपण थोडेसे असे भाजून घेऊया. सगळं मासवडीचं सारण बनवतोय, तर त्यासाठी आता शेंगदाणे हे मी भाजून घेतले. तर आता आपल्याला सुकं खोबरंही जरा भाजायचं. हे बघा, सुकं खोबरं पण आता चांगलं भाजून घेऊया. झालंय आता आपलं भाजून हे. आता भाजलंय आपलं, तर आपण तीळ भाजूया. हे चांगले असे तडतडले पाहिजे तीळ. आणि त्याच्यामध्येच आपण आहे ना खसखस टाकायची. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही. तीळ जरा भाजले ना मग आपण खसखस टाकूया. आता आपण हे तीळ आपले भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊया. आता कांदा भाजून घेऊया आपण. जरा तेल टाकते कांदा भाजायला.
कांदा पण आपला जास्त असा हे करपून द्यायचा नाही, लालसर ठेवायचा आहे. तर आता हे आहे ना आपण साईडला ठेवूया, कारण की ह्याची वेगळी आपण अशी पावडर करून घेऊ, बारीक करून घेऊया. आणि कांदा आणि लसूण हे आपल्याला एकत्र भाजायचे आहे आणि कोथिंबीर आपल्याला नंतर सारणामध्ये टाकायची आहे. हे पहिलं असं लाल जरा लालसर भाजून घेऊया कांदा. तर आपला भाजलाच आहे कांदा. हा मासवडी हा पदार्थ म्हणजे हा माशाच्या आकाराच्या ह्या वड्या असतात ना, म्हणून ह्याला मासवडी. आणि हे करायला थोडंसं जरा असं थोडं थोडं सगळं घ्यायचं, भाजायचं, करायचं, थोडा वेळ लागतो. म्हणून शक्यतो ही डिश आहे ना जास्त आपल्या घरी पाहुणे आले गावी गेल्याच्या नंतर, तर मग गावाला माझी आई आवर्जून हा पदार्थ बनवते, कारण की त्यांना आवडतो सगळे एकत्र आल्याच्या नंतर. तर ही मासवडी एक स्पेशल आम्हाला डिश असते जेवणाची. हे बघा आता आपलं सगळे हे भाजून झालेले जिन्नस, तर आपण हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा आता आपण ना हे सगळं वाटून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं नाही, हे आपल्याला सुक्कच वाटायचं आहे. तर आता आपण यासाठी आहे ना हे मीठ, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि हळद हे सगळं आपण घालून घेऊया. सगळं आपण टाकतोय आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. ही कोथिंबीर टाकून आता आपण हे सारण आपलं तयार झालेलं आहे. सारण तयार करून मी ठेवते साईडला. आणि आता हे आपल्याला आवरण्यासाठी पिठलं जे बनवून घ्यायचं आहे त्यासाठी हिरव्या मिरची, लसूण आणि जिरं आता हे मिक्सरमधून मी बारीक करून घेते. हे बघा आता आपण हे सारण चांगलं व्यवस्थित बनवून घेतलेलं आहे. थोडासा हिंग टाकते मी, हिंग टाकायचा राहिलेला माझा, तर हिंग टाकून आपण आहे ना हलवून घेऊया सगळं, असं सगळं मिक्स करून घेऊया. आपण आवरण बनवायला घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हे दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे ना, तर आपल्याला अडीच वाट्या हे पाणी घ्यायचं आहे. दोन वाटी बेसन पिठाला अडीच वाटी पाणी घ्यायचं. हे बघा, आणि आधीच आहे ना आपण हे मिक्स करून घेऊया खाली, कारण की वर जर म्हणजे आधण झाल्याच्या नंतर जर पाणी टा हे टाकलं ना बेसन पिठाचं आपण सुक्कं बेसन पीठ, तर त्याच्या गाठी होतात. तर मी काय करते, ह्या गाठी अशा सगळ्या मोडून असं त्याचं पेस्ट तयार करते बेसन पिठाची, म्हणजे ते आपलं व्यवस्थित आपल्याला गाठी न होता मऊ असं शिजले जाईल. चला तर आता आपण आवरण्यासाठी तयारी करायला घेऊया. तर या आधी आपण थोडंसं तेल टाकू.
आणि आपण हे मिरची, लसूण आणि जिरं हे वाटून घेतलंय ना, ते आता आपण टाकायचं. आणि हे ना मी पाणी टाकून आपलं मिक्स करून घेतलंय, म्हणजे आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायची आवश्यकता नाही. ह्या पाण्यामध्ये तेच आपण आता शिजून घ्यायचंय. तर आता हे आपण हे टाकून घेऊया मिरची. जिरं वाटलेलं आहे त्यामुळं जिरं टाकायचं नाही. थोडीशी हळद टाकायची, थोडीशी हळद टाकूया आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता हे झालंय आपलं, आपण याच्यात आहे ना हे पीठ सोडूया आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आपल्याला ते. आपण आता याच्या गाठी होणार नाही कारण की आपण आधीच गाठी सगळ्या फोडलेल्या आहेत. छान याच्यात शिजवून घ्यायचं. गॅस काय मोठा केला नाही मी, मंद गॅसवरच आपण शिजवून घेऊया. बघा आता आपलं आवरण आहे ना तयार झालेलं आहे आणि जास्त आपलं पातळ नाही बघा, घट्टच आहे. आणि जरी हे थोडंसं जरी तुम्हाला वाटलं ना तर गाठी होत आहेत तर काही हरकत नाही, आपण गाठी ना अशा अशा फोडून घ्यायच्या शिस्ताने तरी चालतंय बघा. आणि ना आता आपल्याला हे जराशी थो जास्त थंड होऊन द्यायचं नाही, गरम ह्याच्यामध्येच आपल्याला त्या वड्या करायला घ्यायच्या आहेत मासवड्या. तर मी तुम्हाला दाखवते आता. हे आता आपलं हे तयार झालं पीठ. तर आपल्याला आहे ना मासवड्या बनवायला घ्यायचा आहे, तर आपण कुठलाही कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तो आधी भिजवायचा, ओला करायचा आणि मग हे पोळपाटावर असा पसरायचा आणि हाताला थोडंसं आपलं पाणी लावायचं, कारण की हे आपलं गरम असणार आहे ना पीठ, हे पीठ गरम असणार ना, तर आपण असं आहे ना थोडंसं असं हे करून घ्यायचं, गोल त्याचा गोळा तयार करून घ्यायचा पिठाचा. आपल्याला हे थंड झाल्यावर नाही करायचं, गरम गरमच करायचं. हे बघा असा गोळा तयार करून घ्यायचा. पाणी पण असं खाली जरा लावायचं आणि आता हे थापायचं, असं छान असं व्यवस्थित थापून घ्यायचं आपल्याला. हे चटका बसतो ना म्हणून जरा पाणी लावायचं, बाकी आणि हे गरम अस गरमच पाहिजे असतं ना. मेहनत आहे पण हे एक आवडीचा पदार्थ आहे आणि शक्यतो आता एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि नोकरीवाल्या मुलांना मुलींना वेळ नसतो ह्या गोष्टी करायला, त्यामुळे आता हा पदार्थ थोडासा विसरत चाललेला आहे. तर मी आवर्जून म्हटलं आज आपण आहे ना मासवडी करून दाखवूया. हे बघा असं केलंय. आता आपण आहे ना हे भरून घेऊया सारण ते.
सारण असं व्यवस्थित सगळीकडे आपण पसरून घेऊया. हे सारणाचा एक खूप सुंदर असा सुगंध येतोय आणि चवीला पण खूप छान लागतात ह्या वड्या, झणझणीत. आणि रस्सा पण असा आपल्याला आमटी पण मस्त बनवायची, म्हणजे आमटीमध्ये टाकून आपण चपाती बरोबर भाकरी बरोबर खाऊ शकतो. हे बघा, आता आपण हे सगळं सारण आहे ना पसरून घेतलंय. सारण चांगलं भरलं ना तर छान लागतात ते. कोथिंबीर पण भरपूर टाकायची आणि थोडं लसूण पण ह्याला चांगला जास्त पाहिजे असतो. ह्याला आलं नाही टाकत हा, फक्त लसूण. आता मी हे सारण आहे ना आपलं भरून घेतलंय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे आहे ना असंच, हे बघा असं करायचं रोल, असं असं आहे ना आपल्याला पूर्ण असं बंद करायचं आहे. बंद केल्याच्या नंतर ह्याला असा माशासारखा आकार द्यायचा आहे. हे आहे ना आपल्याला पूर्ण असा माशासारखा असा आकार द्यायचा आहे, म्हणूनच याला मासवडी नाव. <laughs> म्हणजे याला माशासारखा असा आकार दिला ना, त्याचं नावच मासवडी. म्हणजे असं मासा मासा म्हटल्यानंतर असं वाटतं हा मासे आहे का काय, पण मासे नाही हे. हे बघा, असं पूर्ण आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. माझी सासूबाई आहे ना त्या अशा अशा करायच्या. हे आहे ना आपलं असं पसरून घ्यायचं अशा. माझ्या सासूबाईंची म्हणजे मला त्यांनी शिकवलेले आईने सासूबाईंनी, ते असे ते असं घ्यायच्या अशा पसरायच्या, ही त्यांची पद्धत होती. हे बघा आता ही झाली आहे. आता आपण अजून एक बनवूया. ही आता आपली तयार आहे, दुसरी एक बनवूया आता आपण. हे बघा, आपण ही दुसरी मासवडी बनवतोय. असं हळूच प्रेस करायचं असं, हे बघा असं प्रेस करून असा आकार द्यायचा. हे झाले आता आपल्या दोन मासवडी. हे बघा झाल्यात आपल्या रेडी. हे बघा हे आपल्या दोन मासवड्या आता रेडी झालेल्या आहेत. तर आता आपण आहे ना आता आमटी बनवूया या मासवडीसाठी. तर चला तर आता कशी आमटी बनवायची ती दाखवते. तर आपण आता रस्सा आमटीसाठी आहे ना आपण हा कांदा भाजून घेऊया आधी. हे बघा आता कांदा, खोबरं, लसूण, आलं सगळं आता भाजून घेऊया. हे खोबरं पण टाकूया. हे आपण चांगलं आता भाजून घेऊया तेलामध्ये. थोडेसे धने टाकायचे, थोडेसे ना धना पावडर नाही टाकत मी याला आमटीला, थोडेसे धने टाकते.
आता आपलं हे कांदा खोबरं वाट भाजलंय, आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा तेल टाकलंय. आता आपण आहे ना हा वाटप केलेला आपला मसाला आहे तो टाकायचा आहे. हा छान असा भाजून घेऊ आपण. नंतर लाल तिखट टाकते मी, आधी हा मसाला भाजून घेते तेलामध्ये. तर हळद पावडर टाकली आपला, आता हा लाल तिखट टाकूया आपण. आपल्याला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे टाकायचं. हे बघा, आणि हे माझी काश्मीरी लाल मिरची पावडर ती थोडी टाकली. त्यात मी गरम मसाला नाही टाकला, कारण की आपलं लाल तिखट जे घरचं आहे त्याच्यात गरम मसाला आहे ना. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. बघा आता आपलं मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तर आपण जरा पाणी टाकूया याच्यामध्ये. हे जे आपलं मिक्सरमध्ये वाटलेलं ना मसाला, बघा पाणी टाकलेलं आहे. अजून जरा मी थोडंसं पाणी टाकते. आणि आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये हे जे आपलं पिठलं बनवलेलं ना त्याचं जे राहिलं आहे ना थोडंसं, तर ते आपल्याला नंतर ते रश्श्यामध्ये सोडायचं आहे. आता मी पाणी टाकलंय तर जरा उकळी आली ना त्याच्यानंतर कोथिंबीर टाकते. आणि हे बेसन पिठाचं जे उरलंय आपलं थोडंसं बेसन ते ते थोडंसं टाकायचं, सगळं नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं, कारण की खूप घट्ट होणार जास्त टाकलं तर. तर उकळी एक येऊन द्यायची. तोपर्यंत आहे ना आता आपण ह्या वड्या कट करायला घेऊया. हे बघा हे आहे ना अशा कट करायच्या, हळूच कट करा. हे बघा अशा ह्या वड्या आपल्याला कट करायच्या आहेत. व्यवस्थित कट करूया. हे आपले फिशचे पीस झालेत. हे बघा <laughs> हे आता आपल्या ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत. हे बघा आपली ही आमटी उकळली आहे, त्याच्यामध्ये आता आपलं हे बेसन पिठाचं जे राहिलेलं आहे ना थोडंसं ते मी सोडते, जास्त नाही, थोडंसं सोडायचं. हे बघा, आणि कोथिंबीर टाकते. आणि हे बघा हे आहे ना वडे दाखवते मी तुम्हाला, सारण आहे ना आतमध्ये असं छान भरलेलं. हे बघा मैत्रिणींनो आपली मासवडी तयार आहे. आणि हो हे आहे ना मासवडी आहे ना, आपण जेवताना ताटात रस्सा घेणार ना त्या रस्स्यामध्ये ही वडी अशी टाकून चपाती बरोबर खायची किंवा भाकरी बरोबर. छान पापड लिंबू घ्यायचं ताटामध्ये आणि मस्त असं झणझणीत तर्रेदार रस्सा आणि चविष्ट अशी मासवडी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.